आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन बंधू आणि भगिनींनो, आज तुम्हाला शेतकरी जगाचा पोशिंदा बद्दल माझे दोन शब्द व्यक्त करतोय, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी राजकीय नाट्य तासून तास पेटिंग न्यूज म्हणून दाखवणारे इलेक्ट्रॉनिक मीडिया, जरा फिरवा तुमची कॅमेरा या ऊसाच्या पंजवीत आणि मोठ मोठा आहेत आणि ऊस तोडणाऱ्या त्या आमच्या आया बहिणींकडं. दाखवा या जगाला जगाच्या पोशिंदाचं शोषण आणि काळा बाजूला फेकलं जाणारं आमचं राशन. दाखवा आमच्या शेतकऱ्यांच्या पोराच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं या नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचं पालाबारचं जगणं दाखवा आणि रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोड्या हातातील कोयतं. अरे शेत कोड्या हातातील कोयतं, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं शरण दाखवा, विहिरीचा तळ दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा आणि कर्जाच्या बोजानं शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेलं बळही दाखवा आणि शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमोल भाव भाव मग हातामध्ये माईक घेऊन म्हणा, आदेश कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. याच विसंगानं मी आज तुमच्या समोर उभा आहे. नमस्कार, मी विकास भट्टू पाटील. या आयोजित वक्तृत्व स्पर्धामध्ये माझा विषय मांडतो शेतकरी जगाचा पोशिंदा. ना बिर्ला न बाटा न बाटा न टाटा, ना बिर्ला न बाटा न बाटा न टाटा आणि खऱ्या अर्थानं शेतकरी आज समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडं सात गाण असलेली शेतकऱ्याची सातबारा इंद्रायणी इंद्रायणीमध्ये बुडवून त्यांना कर्जमुक्त केले. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा महत्व देऊन या शेतकरी शेतकऱ्यांना राज्य निर्माण करून दिले. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतो तो युपी मधला शेतकरी, ज्याच्या वाटेला कर्जमाफीमध्ये फक्त त्र्याण्णव रुपये नऊ पैसे इतकी कर्जमाफी आली. अहो गद्दार आहे इथली कर्जमाफी जी, अहो गद्दार आहे इथली कर्जमाफी जी आतापर्यंत फक्त कागदावरच उतरले, जे आतापर्यंत फक्त कागदावरच उतरले. सर, मला आठवतं आमच्या गणिताच्या पुस्तकात एक प्रश्न असायचा की शेतकऱ्याच्या रामानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडनं अमुक अमुक दराने कर्ज घेतलं आणि तेच कर्ज तो शेतकऱ्याचा राम्या त्या व्यापाऱ्याला दोन वर्षानंतर किती टक्क्यासहित देईल, किती टक्क्यासहित देईल या देईल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की माझा बाप शेतकरी जगाचा पोशिंदा जरी असला आणि तरी तोच ते कर्ज घेईल आणि तेच कर्ज फेडेल. मी इयत्ता पाचवीच्या वर्गात पाचवीच्या वर्गात असताना मला इंग्रजीत बालेरावची कविताची ओळ मला आज आठवते. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचड फेडाया साखर, काडी उसाची पाचड फेडाया साखर. मित्रांनो मित्रांनो शेतकरी म्हटला की आपल्या समोर दोनच शब्द आठवतात. एक म्हणजे एक म्हणजे भिकेची तुजोरी आणि दुसरी म्हणजे पैशाचा तुटवडा, पैशाचा तुटवडा. मरते है किसान मरने दो, मरते है किसान मरने दो, सुशांत थोडी ना. मरते है किसान मरने दो, सुशांत थोडी ना.
जलते हैं खेत कलिया जलने दो, जलते हैं खेत कलिया जलने दो, कम ना कम मकान थोडी ना. जलते किसान जलने दो, थोडी कम ना कम मकान थोडी ना. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एकच सांगतो, शेतकरीचा लांबफॉर्म म्हणजे श म्हणजे शहर असणारा, त म्हणजे तलवारीसारखा चालवणारा, क म्हणजे करवाती करवातीच्या पा पातीसारखा कापणारा, री म्हणजे रीती पण चालणारा. जाता जाता एवढंच बोलतो. जय जवान.